शाबास. गॅप ठेवा, मध्ये गॅप ठेवा, कंटिन्यू करा, पाय वर उचला बरोबर. गुड, शाबास, बहुत बढिया. चल चला, फास्ट फास्ट. ग्रामीण भागातील खेळाडूमध्ये खूप पोटेन्शियल स्किल असते, पण एक ट्रॅक दाखवण्यासाठी संस्कृति संवर्धन मंडळ यांनी सगरोळी सनराईज प्रोजेक्ट चालू केला.
इथं 400 मीटरचं ग्राउंड आहे आणि आम्हाला राहण्यासाठी वसतिगृह पण चांगलं आहे आणि सगळे सुविधा चांगल्या आहेत.
सँड पण आहे, हिल पण आहे, ब्लॉक स्टार्ट वगैरे, fly box jump, hurdle drill सगळे आम्हाला सांगतात.
आपला वीकली 15 दिवसाचा हा वर्कआउट शेड्यूल असतो. वर्क घेतला जातो, तसा डाईट भेटतो.
मुलांना खूप उपलब्ध सुविधा आहेत. दरवर्षी मुलं स्टेट लेवल, नॅशनल लेवल हे पार्टिसिपेट करतात.
माझं इव्हेंट 400 मीटर, 700 मीटर रिले आहे. मी विभागापर्यंत गेलेले आहे. फेडरेशनमध्ये माझं नॅशनल झाले.
माझा इव्हेंट ट्रॅक अँड फील्डमधला 1500, तसेच मी मॅरेथॉन खेळाडू देखील आहे.
सर्व खेळाडू पूर्ण गरीब घरातील खेळाडू आहेत. त्यांचे आई वडील पूर्ण रोजाने काम करणार आहेत.
वडील दगड फोडतात, मम्मी मजुरी करते. अतिशय आम्हाला कमी पैशामध्ये सगळे इथं सुविधा भेटतात.
ज्या मानाने वर्कआउट घेतला जातो, हार्डवर्क होतो, त्या मानाने इथे केळी, अंडे, दूध, सोया दूध ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. पण त्याच्या व्यतिरिक्त जर सप्लिमेंट ॲड केले तर येणाऱ्या भविष्यामध्ये जास्तीत जास्त मोठ्या स्तरावर खेळण्याचा प्रयत्न खेळाडू करतील.
त्याच्याबरोबर खेळाडूंना फिजिओथेरपी असलं पाहिजे. खेळाडूंना व प्रशिक्षकांना आंतरराष्ट्रीय लेवलचं एक मार्गदर्शन असलं पाहिजे. आपण सर्वांनी जर मदत केली तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ग्रामीण भागातून खेळाडू हे आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत जाऊ शकतात.
माझे आई वडील खूप मेहनत करतात, त्यांच्यासाठी एक वेळेस मला ऑलिम्पिक खेळायचं आहे, मग माझं स्वप्न पूर्ण होते.